तर हा आहे मिडल ईस्टचा मॅप आणि इथे एक छोटासा देश आहे, त्याचं नाव आहे लेबनान. लेबनानचं ऑफिशियल नेम आहे रिपब्लिक ऑफ लेबनान. लेबनान लाईमलाईटमध्ये तेव्हा आला जेव्हा इथं यांच्या पोर्टवर अमोनियम नायट्रेटनं भरलेलं गोडाऊन होतं, ते ब्लास्ट झालं आणि खूप मोठं एक्सप्लोजन झालं. मी 2 तारखेला लेबनानला जायला निघणार होतो, पण तेवढ्यात इंडियन एम्बेसीने ॲडवायझरी इश्यू केली की पोटेन्शियल थ्रेट आहे, लेबनानला येऊ नका. बट मी सगळी तयारी ऑलरेडी केलेली होती. माझा जो ट्रान्झिट होता तो शारजा एअरपोर्टला होता. 3 तासाचा माझा ट्रान्झिट होता. 3 तास मी थांबलो एअरपोर्टला. तिथून जाताना तरीसुद्धा माझ्या मनात भीती होती की काय होतं आहे काय नाही, इस्रायलने रिटॅलिएट केलं तर अजून सिच्युएशन बिघडू शकते आणि त्या केसमध्ये एम्बेसी पूर्णपणे हातवर करणार की आम्ही तर ऑलरेडी तुम्हाला सांगितलं होतं की येऊ नका. रात्रीची फ्लाईट होती, त्यामुळे माझी झोप अजिबात पूर्ण झालेली नव्हती. फ्लाईटमध्ये गेल्यानंतर थोडासा मी झोप घेतली. झोप घेतल्यानंतर थोडंसं उठलो तर असा नजारा भेटला. जेव्हा पण तुम्ही मिडल ईस्ट ट्रॅव्हल करता तेव्हा तुम्हाला असे नजारे बघायला भेटतात. थोडं थोडं जसं जसं लेबनान जवळ येईल तशी मनात भीती वाटत होती. पण लेबनानमध्ये एंटर केल्यानंतर लेबनान जी बिरूट जी सिटी आहे, जी लेबनानची कॅपिटल आहे, ती काय अशा प्रकारे वर्ण विमानात दिसते. छोटासा देश आहे, त्याची लोकसंख्या 1 करोडच्या आसपास असेल, त्याच्यापेक्षा पण कमी. देश एवढा छोटा आहे की तुम्ही 5 तासामध्ये पूर्ण देश ट्रॅव्हल करू शकता. तर मला बेबलूसला जायचं आहे. बघतो आता इथं काय आहे. उबेरला 3,80,000 म्हणजे आपले जवळजवळ 300 384 रुपये होतील असं वाटतं. 300-400 रुपयाच्या आसपास होतील. मग आता उबेरला चेक करतोय. आज माझा पहिला दिवस होता बिरूटमध्ये, त्यामुळं मी ठरवलं की आज जवळचं ठिकाण बघूया, ज्याचं नाव होतं बिबलूस. आणि हे टॅक्सीवाले काका भेटलेले, मी त्यांना विचारण्याचा प्रयत्न केला की बाबा लेबनानमध्ये खरंच सेफ आहे का, कारण 2 दिवसापूर्वी तिथं बॉम्ब पडलेला होता. इमिग्रेशनमध्ये पण मला विचारलं की तू का आलाय बाबा इथे, काल 2-3 दिवसापूर्वी तिथं बॉम्ब पडलेले आहेत, मग आता तर टुरिस्ट कोणी नाही आहे. लिटरली इथं 0 टुरिस्ट आहे, कोणीही टुरिस्ट नव्हतं. सगळे त्यांच्या त्यांच्या देशाला निघून गेलेले, कारण प्रत्येक एम्बेसीने ॲडवायझरी इश्यू केलेली होती. आणि या काकाने मला सांगितलं की डेंजर पार्ट तोच आहे फक्त, जो साऊदर्न लेबनानचा आहे, जो इस्रायलची बॉर्डर आहे.
It's in the south only.
It's in the south, near Israel border.
Yeah. It's like, yeah, it's like 120 kilometers from Beirut. So it's so far.
Yes, it's safe all now.
Yeah.
Where the missile attack happens in here? Where Israel attacked in Beirut?
And it's not into Beirut. It's outside Beirut little bit.
Okay.
It's the area of Hezbollah.
Yes. Yeah.
So that's why. But from Beirut until, for 100 kilometers to the north, there is nothing.
Yeah. Yes.
काल पण मला त्यांनी हेच सांगितलेलं की जे साऊथ साईड आहे ती डेंजर आहे, इकडे एवढा प्रॉब्लेम नाही आणि सेफ आहे या बाजूला. पण स्टील आता एम्बेसीचं काम आहे ॲडवायझरी इश्यू करणं, कुठल्या देशाला वाटेल की आपल्या देशाचे नागरिक धोक्यात पडावेत म्हणून. पण ठीक आहे, होय, आता पहिला दिवस आहे आज, आज तर आपण चाललो इकडं. स्टार्टिंगला जेव्हा मी लेबनान बेरूटमध्ये आलो तेव्हा मला खूप भीती वाटत होती की मी म्हणलं जर इस्रायलने इथं जर अटॅक करायला सुरुवात केली, कारण वर्ल्ड वॉरनंतर असं ठरलं गेलेलं की काहीही झालं, कितीही मोठं वॉर झालं तरी कोणताही देश कुठल्याही कॅपिटलला अटॅक करणार नाही. पण 2 दिवसापूर्वीच इथं बेरूटमध्ये अख्खी बिल्डिंग उडवलेली बॉम्बनं, त्यामुळं मी घाबरलेलो होतो थोडासा. बट स्टील मी लोकल लोकांबरोबर बोललो, त्यांनी मला सांगितलं की काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि लिटरली ज्या दिवशी मी पोचलो त्याच्या 2 दिवस अगोदर बॉम्ब पडलेले आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी लोकं इथं पार्टी करत होते. पण ते बोलले की आम्हाला इथं रेग्युलर झालेलं आहे, आम्हाला काहीच इश्यू नाही आहे, हे तर होतच असतं. आता बिब्लूसला मी गेलेलो आहे. बिब्लूस हे एक एकदम असं टुरिस्टिक प्लेस आहे, खूप टुरिस्ट असतात इथं. लेबनान ही एक फ्रेंच कॉलनी होती, त्यामुळं बऱ्यापैकी आर्किटेक्ट जे तुम्हाला दिसेल इथं ते फ्रेंच टाईपमध्ये दिसेल. रोमन पण होते इथं, रोमन आर्किटेक्ट पण दिसेल. खूप मोठी हिस्ट्री आहे यांची. आणि जसं मी बिब्लूसमध्ये पोहोचलो तसं तिथं वेगवेगळ्या बिल्डिंग मला दिसायला लागल्या, खूप सारी झाडं होती. आता हे पण तुम्ही माझ्यासमोर बघत असाल तर हे पण एक रोमन टाईपचंच आर्किटेक्ट आहे. जसं आपल्या इंडियनमध्ये किल्ले असतात त्या टाईपमध्ये. ह्या स्ट्रीटमधनं मी वॉक करत होतो तेव्हा लिटरली इथं एकही टुरिस्ट नव्हता. हे जे लोकं दिसत आहेत ते सगळे लोकल लोकं आहेत. त्याच्यानंतर मी म्हणलं की चला जरा यांचा समुद्र बघूया, कारण वरनं विमानातनं मला एवढा भारी सुंदर समुद्र दिसलेला होता. तिथं पण गेलो पण तिथंसुद्धा एक पण टुरिस्ट नव्हता. लिटरली अख्ख्या बीचवर मी एकटा होतो, एकही टुरिस्ट नव्हता. मी थोडंसं फिरलो तिथं. त्याच्यानंतर तिथे एक बिब्लूस म्हणजे जबेल नाव होतं त्या पोर्टचं, त्या पोर्टमध्ये मी फिरत होतो. तर मी आलो आहे आत्ता बेब्लूसमध्ये. येताना बघितलं तर तुम्हाला बेब्लूसचा बोर्ड कुठंच बघायला नाही भेटणार. जबेल बोलतात त्या प्लेसला. जबेल मीन्स ॲक्च्युली जीसस क्राईस्टचं नाव आहे अरेबिकमध्ये. बेब्लूस आहे, सगळीकडे लिहिलेलं आहे बेब्लूस. पण ही जी बिल्डिंग आहे तर ही 7000 वर्षापूर्वीची आहे. जस्ट लाईक आपल्या महाराष्ट्रात पोर्ट असतात, पण ते चिऱ्याच्या दगडात, चिरा नाही, दुसऱ्या आपल्या डिफरंट दगडात बांधलेला असतो. आणि हे आहेत, हे I think limestone पण नाही आहे, पण हा डिफरंटच दगड आहे कसला तरी.
7000 वर्षापूर्वीची बिल्डिंग आहे. लेबनीज लोकांनी नाही बांधलेली, ट्युनिशियातल्या लोकांनी बांधलेली आहे. इथून समुद्र दिसतोय. तुम्ही जर सुवर्णदुर्ग, विजयदुर्गला गेला असेल तर सेम तसाच नजारा आहे इथं. आता थोड्या वेळानं मी इकडे जाईल, इकडे बीच पण आहे, तर बीचमध्ये पण आपण बघू, टाईम भेटला तर जाऊया आपण. पण बीचमध्ये काय करणार जाऊन? ओके, बंद आहे वाटतं इकडं. आपल्या इकडं भरपूर बीच आहेत. खूप साऱ्या युरोपियन कंट्रीजमध्ये लोक इकडे येतात, कारण इकडे बीच आहे म्हणून येतात. कारण त्यांना समुद्र बघितला की असं येड्यागत करते ते, बाकी काही नाही. जसे रशियन्स गोव्याला येतात त्याच टाईपमध्ये. ओके, तर आलोय एकदम टोकावर आता आपण. बीच, समुद्र सगळे ओल्ड आहे एकदम. सेम आपल्या किल्ल्यांसारखंच आहे, सेम टू सेम आपल्या किल्ल्यांसारखं आहे, काहीच फरक नाही. जसे आपले किल्ले असतात सेम तसंच आहे. पण हे बेब्लू जर तुम्ही बघितलं तर बऱ्यापैकी सगळं ह्याच्यामध्ये आलेलं आहे, माउंटेन्समध्ये आहे सगळं. तर बघा इकडे माउंटन्समध्येच घरं वगैरे बांधलेले आहेत लोकांनी. ग्रीनरी आहे भरपूर, खूप सारे झाड आहेत. आणि हे झाड तुम्हाला कॉमन बघायला भेटेल सगळीकडे, जे समोरच्या कॅमेऱ्यामध्ये दाखवतोय ते. ॲक्च्युली ह्यांच्या फ्लॅगमध्ये पण हे झाड आहे. तर ह्या झाडाचा मिनिंग असा आहे की ही जी कंट्री आहे, म्हणजे खूप सारे इन्व्हेन्शन, खूप सारे प्रॉब्लेम फेस करून सुद्धा इथले लोक आणि ही कंट्री अजून पण इथं स्टेबल आहे, त्याचं ते प्रतीक आहे थोडक्यात. इकडे बीच आहे बघा, तुम्ही बीच बघायला भेटेल इकडे. बीचवर खेळतात सगळे आणि पाणी एवढं ब्ल्यू आहे, एवढं क्लिअर पाणी आहे बाबा, बेकार, लय ब्ल्यू पाणी. खाली जाऊ थोडंसं आता. रे कल्चरचा पार्ट दिसतो ह्यांच्या, पण हे ओल्ड नाही आहे, आत्ता बनवलं गेलेलं आहे. इथं लिहिलंय काहीतरी याच्यावर, पण काय लिहिलंय? मॉर्टिन साकी हे ॲक्च्युली तुनिशियन लँग्वेजमध्ये लिहिलेलं आहे. हा पोर्टच अख्खा तुनिशियन लोकांनी बिल्ड केलेला आहे, त्यामुळे मे बी अंडरस्टँड करणं अवघड आहे. त्याच्यावर काहीतरी लिहिलेलं आहे. गाईडचं मी विचारलं इथं, पण इथं कोण गाईड नाही आहे गाईड करायला. म्हणजे आपल्या इकडं कसे गाईड असतात तसे इथं गाईड नाही आहेत. ठीक आहे, थोडक्यात आपण हा लेबनानचा पोर्ट आहे असं म्हणू शकतो. लेबनीज पोर्ट आहे हा, बाकी काही नाही. आता कोस्टल एरिया आहे, थोडंसं जाऊन बघूया पाणी कसं आहे समुद्रावरती, समुद्राच्या इथं.
हे माझ्या समोर जे दिसतंय ते पण एक ग्रीक कल्चरमधलंच एक काय म्हणू शकतो आपण त्याला, एक ग्रीक कल्चरचा एक पार्ट आहे. ते जुने रेल्वे रूल आहे तिथं. मे बी हा एक पोर्ट आहे. पोर्टच्या टायमिंगमध्येच लेबनानमध्ये जेव्हा वर्ल्ड वॉर चालू होतं तेव्हा इथून पोर्टमधून सगळं वेपन्स किंवा जे काय लागणार साहित्य सगळं त्याच्या थ्रू इथं पोचवलं जात असेल. बघू शकता, एकदम ब्ल्यू ब्ल्यू आहे. याचा सरफेस आता दिसतो एवढा क्लीन आहे समुद्र हा. आणि समुद्राच्या जवळच गॅस स्टोरेज आहे. गॅस ॲक्च्युली लेबनीज लोकांकडं त्यांचा स्वतःचा गॅस आहे, बट जगातली एक सुपर पॉवर आहे ती इथं आहे एक्झिस्ट. मग ते मिळून सेल करतात त्या गॅसचा. सायप्रस, इराक, इराण हे सगळे मिळून. म्हणजे इकडं सगळं तिकडे चालला आहे तो त्यासाठीच चाललेला आहे, बाकी काही नाही आहे. बाकी काही एक्झिस्ट नाही करत. I think हे दगडामुळे इथं फुटलेलं आहे. समुद्राचं पाणी आत येत असणार तेव्हा हे फिनिश करून टाकत असणार आहे. इकडे येताना पण मी बऱ्याच ठिकाणी बघितलं की गॅसेस आणि ऑइलचे खूप सारे स्टोरेज होते इथं. सायप्रस जवळ आहे इथनं, सायप्रस दिसतात असं म्हणतात. हो, पाणी येतं इथपर्यंत. ओलं आहे त्यामुळे बहुतेक इथे येत असणार आहे पाणी.